ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बुधवारच्या आठवडे बाजारामध्ये वडिलांसोबत आलेल्या एका एकोणावीस वर्षीय युवक नंदलाल उर्फ सूरज जगत कुमार दास या युवकाला धक्का लागल्याच्या कारणावरून वाद घालत कुरापत काढून म्हसोबा महाराज पटांगणावरती तीन ते चार जणांनी चाकून भोसकून ठार मारल्याची घटना संध्याकाळी घडली आहे. या घटनेनं पंचवटी परिसरामधील कायदा आणि सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. पंचवटी भागामधील सीता गुफा इथे राहणारा नंदलाल हा त्याच्यावरील जगतकुमार दास याच्याबरोबर बाजार करण्यासाठी आला होता. त्यावेळी गर्दीमध्ये धक्का लागल्या कारणावरनं तीन ते चार जणांनी त्याच्याजवळ असलेला चाकू नंदलाल यांच्या पोटामध्ये भोसकला आणि तो खोलपर्यंत वर्मी घाव लागल्यामुळे तो रक्ताच्या थारोळ्यामध्ये जमिनीवरती कोसळला. यावेळी त्याच्या वडिलांनी आरडाओरडा करत नागरिकांना मदतीसाठी बोलावून घेतलं. यावेळी तातडीनं त्याला शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये नागरिकांच्या मदतीनं दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकारी यांनी नंदलाल याला तपासून मृत घोषित केलं. पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये वडिलांच्या फिर्यादीवरून रात्री उशिरापर्यंत संशयितांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
जगत रामविलास दास हे सीतागुंफाजवळ येथे राहत होते. त्यांचा मुलगा आणि ते पावणे आठच्या सुमारास गाडगे महाराज पुलाखाली भाजी आणण्यासाठी गेले होते. तेथे एकमेकाचा धक्का लागला तिथं शेजारी. त्या तीन चार मुलांचा आणि यांचा वाद झाला आणि त्या वादामध्ये त्यांच्या मुलाला एकाने चाकू मारला. त्याच्यावरून त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते घेऊन गेले होते आणि मुलगा नंदलाल उर्फ सूरज दास हा मयत घोषित केलेला आहे डॉक्टरांनी. त्याच्यावरून आम्ही आता फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम करत आहोत. नाही, अजून आरोपींचा शोध चालू आहे.
सर, आज आठवडा बाजार होता, त्याची भाजी खरेदीला गेले होते.
हो, बरोबर आहे.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.